मंडळी, एका मोठ्या सत्ता बदलाच्या आधी गडगडणारे ढग कधीच गोंगावून जात नाहीत, ते फक्त गडगडतात. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या असेच काहीसे ढग गडगडतायत. उद्धव ठाकरेंनी जर महाविकास आघाडीची साथ सोडली तर काय होईल? शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तर सत्ता उलथवून टाकतील का? आणि त्याचवेळी राज ठाकरे म्हणतात की प्रादेशिक पक्षच या राज्याला पूरक आहेत. मग हे सगळं एकत्र आलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहराच बदलणार आहे का? हे जाणून घेणं आता आवश्यकच झालंय, कारण एकीकडे राज उद्धव युतीच्या चर्चा दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडी फुटली तर पुन्हा एकदा पवार काका पुतण्याचं सूत जुळणार असल्याचं देखील बोललं जात आहे. ते कसं, याचे महाराष्ट्राच्या राजकारणावर कसे पडसाद उमटणार, हे सगळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, अजित पवार यांनी नुकतीच मुख्यमंत्री पदाची पुन्हा एकदा स्पष्ट इच्छा बोलून दाखवली. मुख्यमंत्री व्हायचंय पण योग जुळून येत नाही अशी त्यांची भावना होती. ती भावना केवळ एक विनोदी टोमणा नव्हता, तर हे नंतरच्या राजकीय हालचालींनी स्पष्ट झालं. कारण त्यानंतर त्यांच्या राष्ट्रवादी शरद पवार गटात असणारे पुतणे रोहित पवार यांनी यावर अगदी खुलेपणानं म्हटलं की दादा अनेक वर्ष उपमुख्यमंत्री राहिले, आता मुख्यमंत्री होणं बाकी आहे, झालं तर स्वागतच आहे. हे विधान म्हणजे केवळ कुटुंबीय समर्थन नव्हतं, तर त्यामागे एक मोठा राजकीय संकेत लपलेला होता. पवार कुटुंब पुन्हा एकत्र येतंय का याचा, कारण मागच्या काही काळापासूनच्या घटना बघितल्या तर पवार कुटुंबातली दरी आता कमी होत असल्याचं अनेक पुरावे मिळत आहेत. शरद पवार आणि अजित पवार हे काही घरगुती कार्यक्रमात एकत्र दिसले आहेत. पुतण्या रोहित यांनीही एकत्र येण्याची संभावना उघडपणे बोलून दाखवली आहे. याच दरम्यान अजितदादा म्हणतात, दोन्ही बाजूंना एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. हे वक्तव्य म्हणजे संभाव्य एकत्रीकरणाच्या पायाभरणीचा संकेत म्हणावा लागेल. आणि जर हे घडलं तर दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र आल्यावर राज्यात एक मजबूत पर्याय तयार होईल. पण इथेच गोष्ट संपत नाही. राजकारणात सध्या आणखी एक महत्त्वाचा प्रवाह वाहतोय, शिवसेनेतील एकतेची मागणी. ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यातल्या दुराव्यानं मराठी मनाला अनेक वर्षांपासून वेदना दिल्या आहेत. पण सध्या या बंधूंमध्ये जवळीक घडावी अशी मागणी जनतेतून आणि पक्ष कार्यकर्त्यांकडून उघडपणे येऊ लागली आहे. बॅनरबाजी, सोशल मीडिया मोहिमा आणि पत्रकार परिषदांमधून ठाकरे बंधूंनी एकत्र यावं हा सूर सातत्याने ऐकायला मिळतोय. रोहित पवारांनी देखील सूचक शब्दात म्हटलं की उद्धव आणि राज आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू. म्हणजेच या दोन्ही नेत्यांच्या एकत्र येण्यावर राष्ट्रवादीत सुद्धा राजकीय घडामोडी घडू शकतात हे यातून स्पष्ट होतं.
याच दरम्यान शिवसेना उद्धव गटाचे नेते विनायक राऊत म्हणतात की अजित पवारांनी महाविकास आघाडीत यावं, त्यांचं मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. आता ही फक्त राजकीय ऑफर नसून एक संभाव्य सत्तांतराचा इशारा आहे. कारण सध्या महायुती सरकारमध्ये भाजप आणि eknath shinde यांच्यातील संबंध बिघडत चाललेत. शिंदे यांना बाजूला काढण्याची चर्चा रंगू लागलीय आणि अशा वेळी अजित पवारांचा वापर भाजपने कसा केला आणि पुढे त्यांना काय भूमिका दिली जाईल याबद्दलही प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहेत. म्हणूनच जर अजित पवार, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि कदाचित राज ठाकरे हे सारे एका बाजूला आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात प्रादेशिक शक्तींचा प्रचंड प्रभाव निर्माण होऊ शकतो. हीच ती प्रादेशिक पक्षांची गरज जी राज ठाकरे वारंवार बोलून दाखवत आले आहेत. कारण भाजप किंवा काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षांमधून मराठी स्वाभिमान, मराठी अस्मिता किंवा स्थानिक प्रश्नांना थेट प्रतिबिंब मिळालंय असं वाटत नाही. त्यामुळे अशा सर्व प्रादेशिक शक्तींचं एकत्र येणं म्हणजे महाराष्ट्रातला एक नवीन राजकीय दिशा देण्याचा प्रयत्न ठरू शकतो. पण यामागे केवळ सत्ता आहे की खरोखरच महाराष्ट्राचा विचार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण अजित पवारांचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न, शरद पवारांचं मार्गदर्शन, उद्धव ठाकरे यांची अजूनही असलेली जनमानसावर पकड आणि राज ठाकरे यांची स्पष्ट आणि धारदार भूमिका, ही सारी शक्ती एकत्र आली तर त्याचा फटका केवळ भाजपलाच नाही तर संपूर्ण राज्याच्या राजकारणाला बसू शकतो. पण या साऱ्या संभाव्य एकत्र येण्यामागे खरी भावना काय आहे? सत्तेचा लालच की जनतेसाठी विचार? अजित पवार मुख्यमंत्री होतील का? ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का? आणि या सर्व गाठी पुन्हा जुळल्या तर महाराष्ट्रात एक नवीन राजकीय युग सुरू होईल का? ही की ही सगळी चर्चा पुन्हा एकदा फक्त घोषणांपुरती मर्यादित राहील? उत्तर अजून बाकी आहेत, पण दिशा स्पष्ट व्हायला वेळ लागणार नाही. आपण महाराष्ट्रात वेळोवेळी घडणाऱ्या पक्षीय राजकारणाचे अपडेट घेतच राहणार आहोत, कारण यावरच सामाजिक भवितव्य दडलेलं आहे. तत्पूर्वी तुमच्या मते उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी सोडली तर शरद पवार यांची मनगटे बळकट करण्यासाठी पुन्हा एकदा अजित पवार शरद पवारांना जाऊन मिळणार का? थोडक्यात महाराष्ट्राच्या राजकारणात एकाच वेळी दोन मोठी कुटुंब राजकीय आणि भावनिक पातळीवर एकत्र येण्याचा इतिहास रचणार का? याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.